कासोळा येथे के टी सी सिमेंट ट्रक hotel आणि पानशॉपमध्ये घुसल्याने दोन जण गंभीर जखमी. महागाव तालुक्यातील कासोळा येथे एक के टी सी सिमेंट ट्रक हा हॉटेल आणि दोन पानशॉपमध्ये अचानक घुसल्याने एकच खळबळ उडाली होती. या घटनेत पती पत्नी गंभीर जखमी झाले आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कासोळा येथे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास पुसदवरून भरधाव वेगात येणाऱ्या के टी एस या सिमेंट ट्रकने कासोळा येथील दोन पानशॉप व एक हॉटेल आणि घर याला धडक देऊन त्याच्या दुकानात आणि घरात घुसला. या हॉटेलला लागूनच घर असल्याने त्या घरात असलेल्या पती पत्नीला धडक देऊन गंभीर जखमी केले. गोविंद बळीराम पवार व त्याची पत्नी शारदा गोविंद पवार हे गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. सदर ट्रकचे पानशॉपला धडक देताच तेथील लाईनच्या पोलला सुद्धा धडक लागल्याने लाईनच्या तारामुळे ट्रकला अचानक आग लागली. यात ट्रकची पूर्ण कॅबिन जळून खाक झाली होती. या घटनेची माहिती पुसदच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. त्यानंतर पुसद येथील अग्निशामक दलाचे चालक रमेश नेटके, चालक पवन पवार, फायरमन अभिषेक अवताडे, फायरमन अजय लोखंडे व फायरमन योगेश नेमाडे यांनी तात्काळ येऊन ट्रकला लागलेली आग आटोक्यात आणली. यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु या घटनेत दोन जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर ट्रक चालकाला ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पुसद ग्रामीण पोलिसांकडून करण्यात येत आहे.